नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या सगळ्याच प्लॅटफॉर्म्सवरती. मंडळी, छत्रपती संभाजीनगरच्या विकास आराखड्याला आता मान्यता मिळालेली आहे. माननीय कोर्टाने विकास आराखडा मंजूर केलेला आहे आणि त्या अंतर्गत छत्रपती संभाजीनगरच्या चौफेर बाजूने मोठ्या प्रमाणात रस्ता रुंदीकरणाची कामं आपल्याला बघायला मिळतात. जे छोटे छोटे रस्ते होते ज्यावरती अतिक्रमणं झालेली होती ती सगळे रस्ते आता मोठी केली जातात, अतिक्रमणं हटवली जातात. आणि त्यातच छत्रपती संभाजीनगरच्या ग्रामीण भागात जो लागून असलेला जो ग्रामीण भाग आहे, मग त्यामध्ये गांधेली आहे, आपले गोपाळपूर आहे, पिसादेवी आहे, अशी जी काही पंचक्रोशीतली आसपासची जवळची पडेगाव यासारखी जी गावं आहेत, या गावांच्या शेतीमध्ये आणि या शेतींना खूप चांगले भाव सध्या मिळत आहेत. कोट्यावधींचे भाव या ठिकाणच्या जमिनींना मिळतात आणि ह्याच कोट्यावधींच्या भावाच्या तुलनेत या ठिकाणी काही जमिनी हडपणाऱ्या गँग या सक्रिय झालेल्या आहेत. तसंच एक प्रकरण सध्या गांधेली या शिवारातलं सध्या समोर येत आहे. FIR दाखल झालेला आहे आणि ज्यांची जमीन हडपण्याचा प्रयत्न झालेला आहे ते आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. काय नाव आहे तुमचं?
शेख जफर शेख वजीर, राहणार गांधेली.
तुम्ही गांधेलीचे रहिवासी आहात.
हा, रहिवासी सर.
काय मॅटर आहे, कशा पद्धतीचं तुमचं मॅटर आणि काय तुम्ही गुन्हा नोंद केलाय, कुणाच्या साठी गुन्हा, आणि तत्पूर्वी तुमची जमीन कोणती आहे जी हडप करण्याचा प्रयत्न झालेला आहे, तिची हद्द कुठून कुठपर्यंत आहे?
हे जमीन आहे सर आमची, जिथं आपण उभा आहे तिथं हे बाबळपासून सर ते शेड दिसते तेपर्यंत, ते इथे खांबा दिसतं का डोळे पूर्ण सर तिथपर्यंत आहे.
हां, अच्छा, रोड टच जमीन आहे.
हा, रोडचं जमीन आहे.
किती जमीन आहे ही?
हे जमीन आहे सर आमची ते 66 गुंठे आमची.
66 गुंठे.
हो,
याच्यात पोट खराबी काही आहे मला वाटतं.
3 गुंठे पोट खराबी आहे.
तीन, आणि ती कुठल्या मागच्या साईडची की पुढच्या साईडची आहे पोट खराबी?
नाही, पुढची साईडची आहे सर ती.
अशी तुमची 66 गुंठे जमीन आहे.
हा, 66 गुंठे आहे
बरं, काय मॅटर आहे आणि कसा गुन्हा दाखल केला आहे तुम्ही, कुणाच्यावरती गुन्हा दाखल केला?
सर. त्याच्यामध्ये ते 4-5 लोक आहे. आमच्या गावातलं एक अन्सर पठाण म्हणून आहे, बाकी ते बाहेरचे कंचनवाडीचं आहे, एक रजक फकीरा म्हणून आहे, देडगावचा आहे, त्याचं नाव ते
बर बर बर, अच्छा, ठीक आहे. FIR मध्ये नाव त्यांची नोंद करण्यात आली.
हां नोंद करण्यात आली ते
बर, नेमकं तुम्हाला हे प्रकरण कधी समजलं की आपल्या जमिनीचा असा प्रकारे गैरव्यवहार झालेला आहे आणि आपली जमीन हडपण्याचा प्रयत्न होतोय?
सर 2021मध्ये. आम्ही शेती करतो लोक आम्ही, ते आम्हाला ते आम्ही फेर घेत होतो आमचा वारसाचा.
बर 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 बर.
त्याच्यानंतर यांनी पहिले फेर घेऊन टाकले नाही.
2021 मध्ये हे प्रकरण सगळ्यात अगोदर तुमच्या लक्षात आलं, मग त्यानंतर तुम्ही प्रयत्न केले नाही का काही?
हा, लक्षात आलं आमच्या. केली सर आम्ही तहसीलमध्ये गेलो, तिकडे अर्ज दिले आम्ही, तलाठीला सांगितलं, तलाठी पैसे अर्ज दिला आम्ही.
बर बर बर
त्याच्यानंतर ते म्हणे का ठीक आहे म्हणे बाबा.
बर. मग आता ज्यावेळेस गुन्हा जो दाखल झालाय तर त्यावेळेस कुठल्या आधारे गुन्हा दाखल करण्यात आला त्यांच्यावरती?
त्यांच्या ते त्यांनी बोगस प्रमाणपत्र आणले सर, मूर्ती प्रमाणपत्र बोगस आणलं त्यांनी.
बर, अच्छा, म्हणजे जे तुमचे आजोबा आहेत त्यांचं जे प्रमाणपत्र आहे मृत्यूचं ते बनावट बनवलं आहे असं तुमचं म्हणणं आहे?
हां हा, बनावट बनवले नाही सर ते, देडगावचा.
त्याचं ते देडगावचं बनवलेलं आहे आणि त्यानुसार त्यांनी या जमिनीचे फेर त्यांच्या नावे करून घेतले.
हो, देडगावचं बनवलेलं आहे ते, फेर केलं ते सर त्यांनी त्यांच्या.
बरं, हे तुमचे काही भावकी वगैरे आहेत, तुमच्या नातेवाईकी मंडळीपैकी कुणी आहेत का तिराईत व्यक्ती आहेत?
नाही, आमचा कोणीच नाही सर ते, तरी सुद्धा ते आम्हाला आम्ही ओळखत सुद्धा नाही सर त्याला.
अच्छा, तरी सुद्धा त्यांनी
नंतर आम्ही ओळखलं त्याला, कोर्टामध्ये आला त्याविषयी बघितलं आम्ही त्याला, तर आमचा नातेवाईक पण नाही, कोणी पण नाही, कोणीच नाही ते आमचा.
अच्छा, असं करून त्यांनी ती जमीन हडपली.
हडपीचा प्रयत्न करतात सर ते, खूप मोठी गँग आहे त्यांची, गुंड काय.
अच्छा, पण मग या गोष्टीला आता म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाल्यामुळे आळा बसला असं वाटतंय का तुम्हाला?
हो हो सर, पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल त्याच्यामुळे ते आळ बसले त्यांना.
बरं, आता तुम्ही मागवा सांगितल्याप्रमाणे तुम्हाला काही धमक्या वगैरे येतात असं म्हणणं आहे?
आम्हाला सर ते पठाण म्हणून आहे, ते धमक्या देत आहे आम्हाला, जिवंत मारून टाकू, हे करू ते करू, म्हणजे त्यांचं चालू आहे सर त्यांचा.
हां, मग या संदर्भात तुम्ही पोलिसांकडे काही तक्रार केली आहे का?
नाही सर, आता करायची आम्हाला, ते पत्र द्यायचं आहे आम्हाला, तक्रार केली तिने पण काय करणार आहे मी आता, ते जेव ठार मारायची धमकी देत आहे ते आम्हाला, हा धमकी देत आहे आम्हाला.
अच्छा, पोलिसांकडे जिवंत मारण्याची धमकी देतात. तर मंडळी, अशा पद्धतीनं गांधीली शिवारातलं हे प्रकरण आहे. सध्या मॅटर हे पोलिसांकडे गेलेलं आहे. पोलिसांमध्ये FIR नोंदवण्यात आलेली आहे आणि त्या FIRची कॉपी आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहोत. शिवाय व्हिडिओमध्ये देखील तुम्ही ती FIRची कॉपी पाहिलेली आहे. तर अशा पद्धतीचं हे प्रकरण सध्या गांधीली शिवारातनं समोर येत आहे आणि हे फक्त गांधीलीचंच नाही तर औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याच्या पंचक्रोशीत आणि आजूबाजूची जेवढीही जवळची गावं आहेत या गावांमध्ये असे प्रकार सर्रास बघायला मिळतात आणि त्यामुळे येथील शेतकरी हे निश्चितच चिंतेत आहे. आपल्या सातबाऱ्यावरनं आपलं नाव कधी गायब होईल आणि कधी कुणाचं लागेल याचा थांगपत्ता हा शेतकऱ्यांना सुद्धा लागत नाही. इतकी गंभीर बाब सध्या समोर येते. निश्चितच पोलीस प्रशासन यावरती खूप चांगल्या पद्धतीनं कारवाई करत आहे. भू अभिलेखा विभागाकडनं देखील मोठी कारवाई यावरती केली जाते आणि यांचा जमिनीचा जो मॅटर आहे त्यांना या जमिनीच्या मॅटरमधनं न्याय मिळावा अशी त्यांची इच्छा अपेक्षा आहे. तर या संदर्भाने तुमच्या अवतीभोवती अशा काही गोष्टी घडतात का? कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express.